खूप थंडी वाजते आणि आम्ही थंडीत शूट करायला आलो. <laughs> आणि मी हे शॉर्ट घातलं. तर गाईस, इथे चाललाय यांचा टचअप.
बस बस बस, तिकडेच थांब, तिकडेच थांब. थोडं मागे गेलाय. बस, रेडी म्हणाले.
मोटी नहीं दिखनी चाहिए, मैं पतली दिखनी चाहिए. शेड ऐसे मार.
मोठी आहेत ती मोठी.
थोड़ा पतला फेस होगा क्या मेरा? पतला.
पतलाच आहे.
थोड़ा पतला फेस.
एडिट कर. एडिट.
हाँ.
एडिट, एडिट.
एडिट कर.
एडिट से सब हो जाता है.
जीजू, नमस्कार. नमस्कार. काय भारी दिसतात दोघं.
तर इकडे आपला सेट रेडी झालेला आहे. ही आपली मनाली दिदी पूर्ण सेटअपवरती बसलेली आहे आणि राजदादा कॅमेरा सेटिंग करत आहे. खूप ब्युटिफुल इकडे घर भेटलेलं आहे आपल्याला. खूप ब्युटिफुल लोकेशन. आता बघूया पुढे काय होते. बाकीचे आपले टीम क्रू इकडे आहे आणि मी पण रेडी झालेला आहे. हे आपले मेकअप आर्टिस्ट बाकीचे अंदाज असतो आणि आपले बाकीचे मेंबर्स इकडे आहेत. आजीचा रोल आहे म्हणून आजीचा मेकअप चालू आहे. पण तुम्ही बघू शकतात किती ब्युटिफुल व्ह्यू आहे. वाव. आणि आपण बाल्कनीमध्ये शूट करत आहोत इकडे.
चालू है, देख सकते हो कैमरा शूटर और वहाँ पे वो कैमरा के शूटर है, देख सकते हैं आप, ये देखो.
नहीं नहीं, पास जाके दिखाओ.
नहीं.
हे मराठी बोल.
तर गाईज, आम्ही आता शूट चालू आहे आता गाईज.
छत्री थोडी मागे घे. छत्री आहे ना, थोडी मागे. आपका हाथ है ना, थोड़ा पीछे लो.
थोडा अजून पीछे लो.
छत्री चालू कर, लाईट चालू कर, ती लाईट चालू कर. रोलिंग. तू चिठ्ठी इकडे फेकेल ना? कुठे फेकेल? ठीक आहे, रोलिंग, ऍक्शन.
ती चिठ्ठी आपण इथे दाखवू, इथे पडली.
जास्त लांब नको फेकू. ऍक्शन. घे परत. हा, उठ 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 उठ, लगेच लगेच लगेच. काय बघ बघ काय. कट.
अरे खरंच ना बाबा, दुसरं काय करू शकतो? बोलून ठेवलंय असं खाली.
सिक्रेट होतं ना, म्हणून सिक्रेट होतं.
ए विडी सिगरेट.
साईड
पाडू नको.
हा ना.
घालला मग.
ज्यादा हो गया.
बस बस, तिकडेच थांब, तिकडेच थांब. थोडं मागे गेलाय. बस, रेडी म्हणाली? ऍक्शन. कट it. परत दे एक वेळा तुझा एक्सप्रेशन. ऍक्शन.
हे जानवे बिहाइंड सीन. तो गाइस शूट चालू है यहाँ पे, देख सकते हो. और ये हमारे जतिंदा शाहरुख खान <laughs> बंगले में से.
मराठी बोल. यहाँ पे शूट चल रहा है चालू.
सर रेडी?
काय करायचंय?
परत तुला परत तोच शॉट द्यायचा आहे, सेम. चल, ओके ओके ओके, बस बस, तेवढंच कर. हा, खालून असं पॅन कर. रोलिंग.
एक सेकंड, एक सेकंड. ओके.
ऍक्शन.
पण मी काय बोलतो, हा मॅन्युअल फोकस दिला का?
Cut it.
रेड मध्ये शूट केलं चालेल ना? हो.
Rolling. Action. Look दे पहिला. Cut it.
So guys, इथे जेवायला
So elegant, so beautiful, just like.
इकडे ठेवलाय. खालीच आहे. का काय नाही, मला वाटलं इकडे इकडे खातो ना, इकडे काय खावा ते अंडी सगळे रोज खातो.
या ना दादा, बसा. या ना, बसा ना. एकटे कशाला बसा ते डिश आहे.
अंडी खातो ना इकडे.
Thank you मावशी. इकडे बघा, हाय करा. Thank you, thank you. इकडे बघून हाय करा. Thank you so much आम्हाला जेवण दिल्याबद्दल.
वरती.
हे खालती बसा सगळ्यांनी. चला. ओय, काटीनं बोंबील फ्राय.
व्हेजिटेरियन माणसं इकडे आहे.
काटे बोंबला मटन.
आजच व्हेज, एक दिवसाचं व्हेज.
लांबस लांबस शूट
अरे बापरे बापरे.
एक दिवसाचं व्हेज.
आता बाहेर दिसेल का आवाज येतो?
समजत नाही आम्हाला, सगळीकडे सेम कामं कशी काय भेटतात?
हे गाईज, आमचं छानपैकी जेवण झालंय आणि आम्हाला खूप छान इकडे जेवायला मिळालं. मटण पण होतं, चिकन पण होतं, व्हेज पण होतं, सगळं होतं. सो भरपूर पेट सगळ्यांनी जेवलेलं आहे. इथे बघा, ही आमची आजी आहे. आजी हाय कर, हाय कर ना आजी.
काय बाळा?
हाय बाळा कर, हाय बाळा.
तसं नाही.
आवाज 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 मधनं फील कर. बेसिकमध्ये थंडी वाजते आणि आम्ही थंडीत शूट करायला लागलो. हो, आणि मी हे शॉर्ट घातलंय त्यामुळे मला कसं तरी होतंय.
आपण त्याचे मित्र आहे, आपण भेटायला.
हे आमचं स्क्रिप्ट आहे आणि आमचा हिरो येतोय.
हा.
हिरो, ओ हिरो.
आपण वहिनीला भेटायला जातो तसं आपण
अरे बहिणीला भेट,
वहिनीला ना, वहिनीला.
तेच बोलते मी. बिचारे बाहेर उभे आहे थंडीत.
इकडे एवढी थंडी आहे आणि एवढ्या थंडीत म्हणजे असं आम्हाला वाटतं की आम्ही हिमालयामध्ये शूट करताय आणि हे ऍक्टर लोक कसे राहतात एवढे उघडे का?
आणि हाय, थंडी आहे पण हा बंगला बघून मला थोडस विला बघून.
आणि
उलटा पकडलाय. इकडे बघ.
आणि फक्त मीच नाही तर थंडी लागलेला अजून एक माणूस स्वेटर वेटर घालून
एकदम पॅकिंग करून, ते पण जिजूंचं स्वेटर
गाडी चालू झाली बाबा, गाडी चालू झाली.
गाडी ना इकडनं त्यांनी इकडनं अशी बिन चालू करता अशी खाली स्लाइड करून दिली आणि तिकडे आता चालू केली.
चालू केलंय.
आपण दिसलो ना
हे आमच्या मॉडेल आणि ह्या मेकअप आर्टिस्ट.
तू कुठे गेली मग?
म्हणजे तू काय करेल माहितीये का?
असं खालती करते ना?
हा, म्हणजे जास्त आत नको टाकू नको,
हा.
मी इकडे टाइमपास काय केलं डिझाईन बनवली.
तू एकाच जागेवर उभा राहा, कारण का तुझ्यावर ना दोन कॅमेरे लागलेत, तू हलतो ना तू डिस्प्लेच्या बाहेर जातो.
पुढे नको म्हणजे जागेवर जा.
तर गाईस, इथे चालला आहे यांचा टचअप.
चिकन
मॅडम.
हो हो, पाहिजे होतं मला, कधीच करायला पाहिजे होते.
काय होतं मॅडम?
भावगातच
तू पण भाव, तू बोलायला लागले तिथे भाव खाणार होता.
ऍक्टिंग होती.
खरंच नाही काय.
वैसे वो मेरा जीजू है.
क्या बात कर रहे हो?
तो
सॉरी मॅडम, सॉरी, गलती हो गई, गलती हो गई.
भाऊजी म्हणा तो आयला.
तरी आजीचा लुक चेंज झाला का ग?
म्हातारी आजीचा लुक चेंज झाला, आता म्हातारी आजी झाली कॅमेरामॅन.
निघून निघालं वाटते.
Double role.
हा त्या हिरोंना ओळखतो, मला सेल्फी काढून देणार.
हात गेले कामाचा, कंबर पण गेली.
राधाचा मसाज कर जरा बाजूने.
हा मसाज. दादा तर थकले का?
जाम थकला. थकले का नाही?
हा.
तिकडे बाहेर स्क्रिप्ट आहे, ती घेऊन जा. गॅलरी.
कुठे स्क्रिप्ट आहे?
झालं पटकन, बाहेर आहे बघ तिकडे.
थोडा हल्ला या पाय लागला. तू माझ्या मागे राहील, पुढे नाही राहणार.
लाईट अचानक हल्ली ना माझी काय.
हा, तू हलवलं.
मित्रांनो, आता डायरेक्टर सर समजवतात की कसं काय सीन घ्यायचं आहे.
तेच तर समजत नाही ना हे.
ते समजत नाही, तर आता ते समजवत आहेत. आता बघूया किती टाइम होतो समजायला.
तर असा कसा कॅमेरा फिरवला?
जाम थकलोय आम्ही, मुली पण. जाम
रेडी?
हा जरा.
जाम थकलो.
हा, आता मी सांगेल तेव्हा दरवाजा लाव पूर्ण.
काय बोलते मला?
रेडी, रोलिंग, ऍक्शन.
ऍक्शन.
दरवाजा लाव अजून.
क्या भारी होता.
ऍक्शन.
येतो तुला इशारा गो, समजून घे ना इशारा यो. ये ना गो माझ्या दारा गो, तुला नेवाला नाही, घेवाला नाही, बोलून ये सगळं सोडून ये, पोर नेवाला यो. दाराशी तुझे उभा मी, तोरण कुणी नाही.
तिथपर्यंत आला ना? हा.
नाही पुसले.
रेडी.
जानू, थोडी जागा द्या.
तुला इशारा ग, समजून घे ना इशारा यो. ऐलू तुझे मी घरा गो, इशारा करतो तुला इशारा गो, ऐलू तुझे मी घरा गो, चल ना माझे तू दारा गो, इशारा हा करतो तुला इशारा गो, हा करतो तुला इशारा गो, इशारा हा करतो तुला इशारा गो, हा करतो तुला इशारा गो.
तेच बोलताना ते अरे मागे घेतलं ना.
मागे.
हा करतो तुला इशारा ग, समजून घे ना इशारा यो. ऐलू तुझे मी घरा गो, इशारा करतो.
हलूच निघना मॅटर यो थोडा रिस्की है, पोर दुरून यायला. हा करतो तुला इशारा ग, समजून घे ना इशारा यो, ऐलू तुझे मी घरा गो इशारा करतो तुला.